नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीचा चौथा धडा माझी जोडी हा पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, चित्रे बघ, ओळख व नावे सांग. बघा, ही चित्रे बघायची आहेत तुम्हाला, ती ओळखायची आहेत आणि त्यांची नावे सांगायची आहेत. बघा, हे कशाचं चित्र आहे पहा, सांगा. काळा काय असतो, कोणता पक्षी असतो काळ्या रंगाचा? हा, कावळा. हे कशाचं चित्र आहे? कावळ्याचं चित्र आहे. मग हा पहा पांढरा, असे उभे छोटे छोटे कान, छोटे छोटे शेपटी आणि काळे डोळे, हे कशाचं चित्र आहे? सस्याचं चित्र आहे. कशाचं आहे? ससा आहे हे. आता हे कशाचं चित्र आहे सांगा. आपण आपल्या घरी उन्हाळ्यामध्ये कशातलं पाणी पितो? सगळ्यांच्या घरी होतं हे असं. ह्याला काय म्हणतात सांगा पाहू? माठ म्हणतात. काय म्हणतात? माठ म्हणतात. आणि हे बघा, तुमची आई स्वयंपाक करताना आपल्या स्वयंपाकघरामध्ये हे असं तुम्ही पाहिलंय का? हा, पाहिलंय ना. मग याचं नाव काय? भेंडी. काय नाव आहे? भेंडी. तर आता हे चित्र पाहिले तुम्ही, हे पहिलं आहे कावळा, नंतर आहे ससा, नंतर आहे माठ आणि नंतर आहे भेंडी. हे तुम्ही आता चित्रे पाहिलेली आहेत, बघितलेली आहेत आणि त्याची नावे पण सांगितलेली आहेत. आता त्याच्यानंतर पहा, चित्रे बघ, चित्राचे नाव ओळख व चित्राखालील नावे पहा. आता काय करायचे आहेत, ही जी वरची आपण चित्रे पाहिलेलीच आहेत, ही चित्रे पाहिलीत, पण आता काय करायचं आहे, ह्याच्या खाली जी नावे आहेत, नावे, हे नावे ही काय करायचे आहेत, ओळखायचे आहेत आणि आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. आता हे बघा, हे जे आहे चित्र, हे कशाचं चित्र आहे? कावळ्याचं चित्र आहे. आणि त्याच्या खाली जे तुम्हाला दिसते हे नाव, हे बघा, का व ळा, हे ह्या चित्राचं हे कावळा हे नाव आहे. हे ससा, हे सशाचं चित्र आहे आणि खाली हे स सा हे सशाचं नाव आहे. हे माठ, हे माठ आहे, हे चित्र आहे माठाचं आणि त्याच्या खाली बघा माठ हे माठाचं नाव आहे. आता हे भेंडीचं हे काय आहे? हे भेंडीचं चित्र आहे आणि त्याच्या खाली जे हे नाव आहे हे भेंडी हे नाव आहे. बघा, लक्षात ठेवा, हे चित्र कावळा, त्याच्या खालचं कावळा असं नाव, हे ससा, त्याच्या खालचं ससा असं नाव, माठ हे चित्र माठ आणि त्याच्या खालचं माठ असं नाव, हे चित्र भेंडी, त्याच्या खालचं भेंडी असं नाव. म्हणजे तुम्हाला आता चित्र तर तुम्हाला माहीत झालेतच झालेत ना, मग त्याच्या खालचं हे नाव पण माहीत झालेत. बघा, कावळा, ससा, माठ, भेंडी. म्हणा माझ्या पाठीमागे, कावळा, ससा, माठ, भेंडी. समजलं? इथपर्यंत समजलं सगळ्यांना? Very good. आता त्याच्या खाली बघा, चित्रे बघ, चित्राचे नाव ओळख व जोडी लाव. आता काय करायचंय, हे चित्रे बघायचे आहेत आणि हे चित्राखालची जी नावे आहेत त्याची जोडी लावायची आहे. आता हे बघा, चित्र कशाचं आहे? भेंडीचं चित्र आहे. आणि ही सेम आता इथं पहा, आपण भेंडीचं चित्र पाहिलं होतं आणि त्याच्या खालचे हे भेंडी हे नाव पाहिलं होतं. तसं आता हे भेंडीचं नाव आहे तर याला काय केलेलं आहे, रेषेनं जोडलेलं आहे. आता त्याच्यानंतर पहा, हे माठ कशाचं चित्र आहे? माठाचं चित्र आहे. आणि हे माठ बघा, इथे हे जे नाव माठ, इथं हे माठ नाव दिलेलं आहे, ते कशाला आपल्याला हे असं रेषेनं जोडून घ्यायचं आहे, माठ. समजलं? त्याच्यानंतर पहा, हे काय आहे? कावळा. कशाचं चित्र आहे? कावळा. बघा आता इथं कावळा, हे बघा कावळाचं चित्र आणि त्याच्या खालचं हे कावळा नाव. असंच आता कावळा हे नाव कुठं आहे? हे बघा इथं आहे कावळा हे नाव दिसलं. आता ह्या कावळ्याचं चित्र आणि हे कावळा हे नाव, ह्याला आपल्याला काय करायचं आहे, असं रेषेनं जोडायचं आहे. असं जोडा तुम्ही पण असं रेषेनं. छान, व्हेरी गुड. आता बघा हे कशा चित्र आहे सांगा पाहू, कशा चित्र आहे? हा ससा, सशाचं चित्र. मग आता हे ससा असं हे ससाचं चित्र आणि त्याच्या खालचं हे ससा असे नाव कुठं आहे बघा तसाच, हा इथं आहे बघा, दिसलं का? मग आता ह्याला काय करायचं आहे, असं रेषेनं जोडून घ्यायचं आहे आपल्याला. घेतला तुम्ही पण घ्या चला माझ्यासोबतच. छान, व्हेरी गुड. बघा भेंडी, भेंडीचं नाव, माठ, माठाचं नाव, कावळा, कावळ्याचं नाव कावळा, ससा, सशाचं नाव. ह्याला आपण काय केलं, सर्वांना रेषेनं जोडले. समजलं? इथपर्यंत सर्व समजलं? काही अडचण नाही. चला पुढचं. आता बघा, सारखी नावे ओळख, जोडी लाव व नावे सांग. आता काय करायचं आपल्याला, जी ह्या ह्याच्यामधली जी सारखी सारखी नावं आहेत त्याची रेषेनं जोडी लावायची. इथं पहा बघा, माठ, पहा माठ दिसते का तुम्हाला माठ? हा, मग हे माठ आहे, इथं माठ, त्याची जोडी आपण इथं लावलेली आहे. हे हिरव्या रंगाचं माठ आणि हे गुलाबी रंगाचं माठ ह्याची जोडी लावलेली आहे. तसं बघा हिरव्या रंगाचा ससा ससा, तसा लाल रंगाचा ससा कुठं आहे? गुलाबी रंगाचा हे बघा इथं आहे. अशी आपण जोडी लावून घेऊया, जवळच आहे त्याच्या पुढंच. आता बघा हे हिरव्या रंगाचा कावळा, कावळा, तसा आता गुलाबी रंगाचा कावळा कुठं आहे पहा, हे इथं आहे बघा, हे कावळा कावळा. त्याची आपल्याला काय करायचे आहे मग, अशी जोडी लावून घ्यायची आहे. घ्या लावून चला. आता बघा भेंडी, ही हिरव्या रंगाची भेंडी आणि ही गुलाबी रंगाची भेंडी, भेंडी. आता काय करायचं तुम्हाला, ह्याला जोडी लावून घ्यायची. थोडं लांब आहे, सरळ जोडी लावा.
चला, लावली का जोडी? Very good. बघा मग आता काय केलेलं आहे आपण, सारख्या नावाची जोडी लावलेली आहे. सारखी नावे माठ माठ, ससा ससा, कावळा कावळा, भेंडी भेंडी. समजलं का तुम्हाला इथपर्यंत? चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहिलेला आहे चौथा घटक माझी जोडी. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जे घंटीचं चित्र असते त्याला ऑन करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जातील. आणि अशाच प्रकारे आपण पहिलीचे संपूर्ण धड्याचे व्हिडिओ आणणार आहोत, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.